मी मॅनेज होत नाही कशानं सरकारला, ना पैशानं होत नाही ना पदानं होत नाही.
काही आमच्यातीलच आहेत, त्यांच्या आत्म्यांना तृप्त व्हायचं आणि त्यामुळे पद, पैसा आणि राजकारण या लालसेपोटी ते काहींना म्हणजे आमच्यातीलच काही फुटून विरोधकांना जाऊन मिळाले. सरकारमधील काही मंत्री आहेत जे त्यांना फूस देत आहेत. आता माझ्याकडे ही जी माहिती आहे ही खात्रीलायक आहे, पण जेव्हा अधिकृतरित्या माहिती येईल तेव्हा त्या मंत्र्यांचंही नाव उघडं करतो आणि आमच्यामधील जे फुटणारे फुटीर आहेत त्यांचंही नाव उघडं करतो. शेवटी मला लालसा नाही हो पदाची, पैशाची, आणि मी मॅनेज होत नाही, पण माझ्यासारखे अजून आणखी जरांगे नसतीलच ना. एवढा शॉर्ट मेसेज दिलाय, पण एवढ्या शॉर्ट मेसेजनं जरांगेंच्या तालमीतील जे विरोधात जात आहेत किंवा टेबलाखालून पाकिट सरकवण्याचा प्रयत्न करतायत त्यांची मात्र 100% इंडिकेटर लागले, कारण जरांगे पाटलांनी धुतलंयच तसं. ऐका एकदा.
नुसते ते येतात, गोड बोलत येतात, निघून जातात, तर टाइमपास करून जातात. इथं मराठा समाजात वाटलं व्हायला लागलं आणि त्या चर्चा किती दिवस करायच्या? कारण त्यामुळे त्यांनाही म्हणलं मी, तुम्हाला यायचं तर प्रतिनिधी म्हणूनच येत जा तुम्ही, उगा आंदोलक हे 20 जानेवारीपासून म्हणून समाज म्हणून या, पण ते सध्या काय उपयोग नाही त्याच्या चर्चेत. हा, ते युद्ध पातळीवर त्यांचे प्रयत्न चालू आहेत, हे मलाही माहीत झालंय आम्ही नाही यावा म्हणून किंवा यावा म्हणून. हे काल दुपारी मला माहीत झालं आणि रात्री सुद्धा माहीत झालंय हा की त्यांनी येऊ नये म्हणून. खूप ट्रॅप सरकारने माझ्यावर लावलेत, पण मी काय गोरगरिबाचं काम करतोय, मी मॅनेज होत नाही कशानं सरकारला, ना पैशानं होत नाही ना पदानं होत नाही. ही पोटदुखी आहे सगळ्यांची. आणि आमच्यात बी काही तृप्त आत्मे आहेत, त्यांना काही मंत्र्यांनी हाताखाली धरले, याची मला खात्रीलायक माहिती मिळाली. पण अधिकृत माहिती मिळेपर्यंत मी त्या मंत्र्याचं आणि त्या लोकांचं सुद्धा नाव घेत नाही आता. पण माझं असं म्हणणं आहे, गोरगरिबाचं वाटोळं होईल असं ते जे तृप्त आहेत आमच्यातले, की जे समाजाच्या जीवावरती मोठे झाले, समाजाच्या जीवावर त्यांना पद दुकानदाऱ्या ज्यांच्या ज्यांच्या बंद पडल्या, त्यांनी समाजाचं वाटोळं करण्यासाठी ही योग्य वेळ नाही. समाज संकटात तुम्ही आता समाजाला साथ द्या. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी, तुम्हाला नेता बनायसाठी, तुमच्या स्वार्थासाठी, तुम्हाला फोकसला यायसाठी तुम्ही समाजाचा उपयोग करून समाजाचं नका वाटोळं करू. माझी त्यांना कळकळीची विनंती, कारण सरकारच्या काही मंत्र्यांनी ते सुद्धा ट्रॅप लावलाय माझ्यावर की रॅलीत तुम्ही जायचं, आम्ही त्यांना काहीतरी म्हणायचं मग, किंवा नका का म्हणा, आम्ही सगळं पुरतो तुम्हाला, तुम्हाला प्रसिद्धीला पुरतो, सगळं पुरतो, तुम्ही कुठंच कमी पडून देत नाहीत आम्ही तुम्हाला. तुम्ही त्यांच्यात घुसायचं आणि काहीतरी म्हणायचं, राम राम नाही घातला, जय शिवराय नाही घातला, आम्हाला किंमत नाही दिली, माघार जा म्हणले, पुढं जा म्हणले, असं म्हणायचं. आणि नाही म्हणलं तरी माघारी यायचं.